नमस्कार, मी अर्पिता नाईक. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. शेतकरी संघटनांकडून सोळा फेब्रुवारीला भारत बंदची हाक. vasai virar मध्ये मीठ उत्पादनाला सुरुवात. पालिका सनसिटीमध्ये नवे सेल्फी उद्यान उभारणार. व्हाईट टॉपिंगच्या कामात राडारोडाचा अडथळा. शिरसाड अंबाडी रस्ता वाहतूक कोंडीत. डहाणूतील तलावांची दुरावस्था. मराठा सर्वेक्षणाच्या कामातून शिक्षकांना वगळण्याची मागणी. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. शेतकरी संघटनांकडून सोळा फेब्रुवारीला भारत बंदची हाक. भारतीय शेतकरी संघटनेने एम एस पी सह अनेक मागण्यांसाठी भारत बंदची हाक दिली आहे. भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ते राकेश टिकैत यांनी ही माहिती दिली आहे. सोळा फेब्रुवारीला भारत बंद राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या भारत बंदमध्ये किसान मोर्चासह अनेक संघटना सहभागी होणार आहेत. vasai virar मध्ये मीठ उत्पादनाला सुरुवात. vasai virar भागातील मीठ उत्पादन हा पारंपरिक व्यवसाय आहे. नवघर पूर्व, जुचंद्र, उमेळा, नायगाव, पाणजू यासह इतर ठिकाणाच्या भागात मीठ पिकवले जाते. दरवर्षी दिवाळी सरताच मीठ उत्पादन प्रक्रिया सुरू होते. मात्र यावर्षी अवकाळी पावसामुळे लांबणीवर पडलेल्या मीठ उत्पादन प्रक्रियेला अखेर सुरुवात झाली आहे. vasai virar मधील मिठागरात मीठ तयार करण्यासाठीच्या कामासाठी कामगारांची दररोज भल्या पहाटेपासून लगबग सुरू असल्याचे चित्र पाहावयाला मिळत आहे. पालिका सन सिटीमध्ये नवे सेल्फी उद्यान उभारणार. vasai virar महानगरपालिकेने शहरातील सुशोभीकरण हाती घेतले आहे. ज्या ठिकाणी कचरा टाकलेला असतो व ज्या ठिकाणी अडगळी असते अशा ठिकाणीचे सुशोभीकरण पालिकेकडून करण्यात येत आहे. शहरातील अशा अडगळीच्या जागांचा शोध घेऊन तिथे सेल्फी उद्यान तयार केले जात आहे. vasai पश्चिमेच्या सनसिटी येथील एका अडगळीच्या जागेत हे उद्यान तयार केले जाणार असून या ठिकाणाहून नागरिकांना मावळता सूर्यास्त देखील पाहता येणार आहे. व्हाईट टॉपिंगच्या कामात राडारोडाचा अडथळा. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर राडारोडा आणून टाकण्याचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. सेवा रस्ते, मुख्य रस्ते अशा सर्वच ठिकाणी हा राडारोडा आणून टाकला जात आहे. सध्या महामार्गावर व्हाईट टॉपिंग करण्याचे काम सुरू असल्यामुळे या कामात या राडारोडाचा अडथळा निर्माण झाला आहे. हे काम सुरू असल्याने एका वाहिनी यासह बाजूने जाणाऱ्या पर्यायी मार्गाचा वापर वाहन चालक करीत आहे. मात्र अनेक ठिकाणी महामार्गालगत टाकण्यात आलेल्या राड्यारोड्यामुळे वाहन चालकांना बाजूने वाहने काढण्यासही अडचणी येत आहे. या सर्व प्रकाराकडे महामार्ग प्राधिकरणाने दुर्लक्ष केले असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शिरसाड अंबाडी रस्ता वाहतूक कोंडीत. गेल्या दोन वर्षांपासून वडोदरा मुंबई एक्सप्रेस हायवेचे काम सुरू आहे आणि या रस्त्याला लागणारी खडी मातीची वाहतूक हायवा डंपरमधून केली जाते. त्यामुळे अंबाडी शिरसाड रस्त्यावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे.
डहाणूतील तलावांची दुरावस्था. डहाणू नगर परिषद हद्दीतील तलावाची कचरा आणि जलपर्णींमुळे दुरवस्था झाली आहे. नगर परिषदेमार्फत सुशोभीकरण केलेल्या तलावांमध्ये नागरिकांच्या घरातील सांडपाणी आणि कचरा टाकण्यात येत असल्यामुळे तलावाची दुर्दशा झाली असून स्वच्छता करण्याची मागणी आता नागरिकांनी केली आहे. मराठा सर्वेक्षणाच्या कामातून शिक्षकांना वगळण्याची मागणी. मराठा समाज व खुला प्रवर्ग सर्वेक्षणासाठी palghar जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणाचे निर्देश देण्यात आल्याने शाळेतील सर्व शिक्षक सर्वेक्षणाला जात असल्याने शाळा शिक्षकांविना ओस पडल्या आहेत. त्यामुळे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसत असल्याने दहावी बारावीला अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना यातून वगळावे अशी मागणी palghar ठाणे जिल्हा माध्यमिक शिक्षण संघटनेकडून जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याकडे करण्यात आली आहे. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचं बातमीपत्र पाहण्यासाठी व इतर महत्त्वपूर्ण घटनांचा तपशील सविस्तर पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.